आणि आता बातमी आहे Imtiaz Jaleel यांना होत असलेल्या विरोधासंदर्भात. Imtiaz Jaleel यांचा पुतळा जाळला गेलाय. शौर्य प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी पुतळा जाळलाय. तर संभाजीनगर नावाच्या पाठीवर काळे फासल्याचा निषेध करण्यात येतोय. जलील यांच्या फोटोला जोडेही मारण्यात आलेले आहेत. Imtiaz Jaleel यांच्या नेतृत्वात काहीच दिवसांपूर्वी संविधान रॅली निघाली होती, तिरंगा रॅली निघाली होती आणि या रॅली दरम्यान जिथे जिथे छत्रपती संभाजीनगर नाव होतं तिथे तिथे काळे फासल्याचा आरोप करण्यात येतोय. त्यावरून हिंदुत्व संघटना सुद्धा आक्रमक झालेली पाहायला मिळाली होती. भाजपाकडूनही टीका केली जात होती आणि आता Imtiaz Jaleel यांचा पुतळा जाळण्यात आलेला आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, जर पाहायला गेलं तर Imtiaz Jaleel जे आहे ते मुंबई दौऱ्यावरती होते. त्यावेळी त्यांनी रॅली जी आहे ती तिरंगा रॅली त्यांनी काढली होती आणि त्यावेळी ज्या मुंबईला जात असताना ज्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर असा नामकरण होता त्या ठिकाणी एम एमच्या कार्यकर्त्यांकडून जे आहे ते काळं फासण्यात आल्याचा आरोप जो आहे तो हिंदुत्वाच्या संघटनेकडून करण्यात आला.
जी
छत्रपती संभाजीनगर शौर्य राज्य प्रतिष्ठानच्या वतीने काल Imtiaz Jaleel यांचा पुतळा देखील जाळण्यात आला आहे आणि त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर असं भगव्या अक्षरामध्ये जे आहे ते नामकरण जे आहे ते आता त्या महामार्गावरती करण्यात आलं आणि राज्यामध्ये जर पाहिलं गेलं तर त्या प्रकारानंतर ठिकठिकाणी Imtiaz Jaleel यांच्या विरोधात जे आहे ते गुन्हे देखील दाखल करण्यात आलेले आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.